लय हुडकली तवा गावली तर ती पण घनसोली, कोपरखैरणे, ठाणं हे सगळं पिंजून काढलं तवा गावलं, पण लय महाग गावली. पण ठीक आहे, जाऊ द्या, घेतले. बघायचं तुम्हाला, चला दाखवतो.
कशा आपल्या सर्जराची जोडी. गाव, माती, बैल आणि परंपरा याची आठवण करून देणारा हा सण आहे. बेंद्राच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, लहानपणीच्या आठवणीची तुम्हाला मजा काय सांगायची. कुंभारानं दोन बैलं आणून दिली की त्याचे दहा बारा बैल करायचे. कशी रानात जायचं, माती आणायची, त्याचं बैल बनवायचं, रंगवायचं. दोन दिवस आधी त्या सणाची तयारी, बैलाला घ्यायचं, रंगवायचं. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे माझे आजोबा, माझ्या आईचे वडील सावद्यात असतात ते, ते मला दरवर्षी कुंभाराच्यातनं स्पेशली मोठं बैल बनवून द्यायचं. कारण की आमच्या भावाभावामध्ये मजा म्हणजे शर्यत असायची, कुणाचा बैल जास्त आहे, ती कुणाचा मोठा आहे, कुणाचा कलर कसा आहे, काय कसा आहे. पण आत्ताच्या पोरांना हे जे काय राहिलं नाही. स्पेशली मी तुम्हाला पहिल्यांदा ऐकलं असेल तुम्ही की मी सांगितलं ठाण्यात, घनसोलीत, कोपरखैरण्यात सर्वत्र बैल हुडकून ही जोडी घेतली आहे. कलरफुल जोडी भेटत होती, पण मला नाही, मला मातीचा हाताने बनवलेलं पाहिजे होतं बैल. त्यासाठी माझा आठ दिवसापासून खटाटोप चाललेला, कुठं भेटेल, कुठं भेटेल, कुठं भेटेल. पण कोपरखैरण्यात ते व्हिडिओ बनवायला पाहिजे होतं मी, पण चुकून राहिलं गेलं ते. कारण की ती तो ते आजोबा बसले होते एखाद्या कोपऱ्यामध्ये ते बैल विकत मातीची. कारण की त्या पिढीत मध्ये म्हणजे सॉरी, ते आजोबा आहेत त्यांच्या पिढीमध्ये ते मातीचं बैल खपायचं. आता कोण त्याला जुमानीत नाही का. आताच्या पोरांनी कसं कलरफुल पाहिजे ती बैल, बैलाच्या शेंगाची टोची बिची चांगली पाहिजे, दिसाय अट्रॅक्टिव्ह पाहिजे. पण आमच्या वेळेला कसं हाताने केलेली बैलाची मजा लय वेगळी. सांगण्यासाठी खूप काय आहे, पण ठीक आहे, एवढंच पुरेसं आहे. चलो, thank you, bye bye.